मी हे कृषी प्रदर्शन अरेंज केल्याबद्दल आमच्या ह्या दोन्ही बंधूंचं मी खूप खूप मनापासून, जरी पक्षाच्या बॅनरवर असलं तरी मला असं वाटतं की शेतकऱ्याला जात, धर्म, पक्ष काही नाही आहे, तो आपला अन्नदाता आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी एवढं अतिशय देखणं असं प्रदर्शन आज इथे आहे. मी सर्व लातूरकरांना आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि प्रत्येकाला विनंती करेन की या प्रदर्शनाला भेट द्यायला हवी, कारण मी इथे आल्यापासून बघते की आलेला जो क्राऊड आहे त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, महिला आहेत, सगळीच जण आहेत. ह्याचा अर्थ हे प्रदर्शन सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. आणि मी स्वतः व्यक्तिगत, मी स्वतः शेती करते, त्यामुळं मलाही थोडा इंटरेस्ट वाटला आणि मला असं वाटलं की आपल्याला खूप गोष्टी माहिती नाहीत, कारण इथे आपल्या शेतकरी बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात इनोव्हेशन केले, स्वतःचे वेगवेगळे प्रोडक्शन केले. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. स्टार्टअप इंडिया, स्किल इंडियाची सुरुवात आणि इथे सगळीजण आपले शेतकरी बंधू ते करतात, खूप छान.
परत एकंदरीत इथं आपण जर पाहिलं तर लहानपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत बरंचसं काही या स्टॉलमध्ये आपल्याला दिसून येते. कशा पद्धतीने लातूरकरांना किंवा लातूर जिल्ह्यातील नागरिकांना आपण आवाहन कराल?
माझं आव्हान हेच राहील की आपल्या आजूबाजूला इतके मोठे मोठे, म्हणजे आपण नेहमी जेव्हा ऑन्टरप्रिनरशिपवर बोलतो तर टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी बोलतो, पण इथे असलेला प्रत्येक ऑन्टरप्रिनर हा अतिशय चांगला आणि कर्तृत्ववान हा उद्योजक आहे आणि आपण त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी प्रत्येकाने यावं अशी मी विनंती करेन.
Thank you.
Thank you. मी हे.